नमस्कार, मी सुनील बनसोडे, samathahrashtranewstv मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. tuljapurvidhansabha मतदारसंघाच्या निवडणुकीत अनेक इच्छुक आपले नशीब आजमावत असले तरी खरी लढत ही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्येच होणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. tuljapurvidhansabha मतदारसंघात सर्वच उमेदवारांनी प्रचाराची रणधुमाळी सुरू केली आहे. त्यात महायुतीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने तुळजापूर विधानसभेसाठी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अशोक जगदाळे व dhirajpatil यांनी उमेदवारी मागितली होती. पण पक्षश्रेष्ठींनी dhirajpatil यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर मधुकरराव चव्हाण व अशोक जगदाळे यांनी नाराजी व्यक्त करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र नंतर पक्षश्रेष्ठीच्या आदेशाने त्या दोघांनीही उमेदवारी अर्ज माघारी घेतल्याने महाविकास आघाडीचे dhirajpatil व महायुतीचे राणा जगजितसिंह पाटील यांच्यात प्रमुख लढत असल्याचे चित्र सध्या तरी पाहावयास मिळत आहे. महाविकास आघाडीकडून अपेक्षित उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेले माजी मंत्री मधुकरराव चव्हाण व अशोक जगदाळे हे अद्यापही निवडणूक प्रचार यंत्रणेत न दिसल्यामुळे कार्यकर्त्यात उलटसुलट चर्चेला उधाण आलेले असून त्यांच्या नाराजीचा फायदा महायुतीच्या उमेदवारास होईल का अशीही चर्चा सध्या मतदारसंघातून ऐकावयास मिळत आहे.
का आता सध्या दोन हजार वीस तारखेला होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या सर्व तिन्ही पक्षांनी अतिशय उत्तम अशी कामगिरी केलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल या पद्धतीची व्यूहरचना आमच्या सर्व नेत्यांनी केलेली आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते त्या त्याबद्दल काम करीत आहोत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आज हे जे निवडणूक चालली लागलेली आहे ते धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. समोरचा उमेदवार हा धनशक्तीचा उमेदवार आहे आणि आश्वासनाची खैरात करत ते लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहे. पण आमच्याकडे जनशक्ती आहे. आम आम आमच्या आमच्याकडे एक ध्येय धोरण आहेत. विशेष म्हणजे सर्व समुदायाला, सर्व समाजाला घेऊन जाणारी ही महाविकास आघाडी आहे. त्यात सर्व अठरा पगडीचे समाजाला आणि छत्रपती शिवरायांना मानणारी ही आमची महाविकास आघाडी आहे. तन मन धनाने महावी महायुतीसारखा फक्त महाराजाचं नाव घ्यायचं आणि जाती जातीमध्ये भांडण लावायची ही आमची आघाडी नाही. या पद्धतीने आम्ही naldurgमध्ये तालुक्यामध्ये आघाडी केलेली आहेत आणि आमचे उमेदवार एक अतिशय स्वच्छ चारित्र्याचे चांगला चेहरा या ठिकाणी आम्हा आम्हाला मिळालेला आहे आणि सर्वच नेते, सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी काम करू लागलेत. आणि विशेष म्हणजे naldurgमध्ये जवळपास आता नवीन ह्याच्याप्रमाणे एकोणीस हजारच्या जवळपास मतदान झालेलं मतदान हे झालेलं आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला आम्ही सर्वांच्या वतीनं तुम्हाला एक आश्वासन देतो की लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे तीन हजारची लीड मिळाली त्याच पद्धतीने विधानसभेला सुद्धा आमची लीड कायम राहणार आहे, हे तुम्हाला मी आश्वस्त करतो.
आम्ही धीरज भैया पाटील यांना जे आहे ना राष्ट्रवादीचा पूर्ण आमचा पाठिंबा आहे आणि भरघोस इथं आम्ही जे आहे राष्ट्रवादी आघाडी सर्व मिळून काँग्रेस, शिवसेना सर्व मिळून जे आहे ना भर भरघोस मताने आम्ही निवडून देणार आहात. यापूर्वी जवळ तीस पस्तीस वर्षापासून naldurgची अशी एक प्रथा आहे, इथले सर्व लोक, सर्व जातीचे लोक, धर्माचे लोक सर्वजण मिळून आजपर्यंत राष्ट्रवादीचं कॅ कॅन्डिडेट असू द्या, म काँग्रेसचं असू द्या, शिवसेनाचं असू द्या, कोणताही असू द्या, त्यांना फुल लीड दिलेला आहे. आणि यापूर्वीसुद्धा बरेच खासदारकी असतील, आमदारकीला उभारलेले असतील, त्यांनासुद्धा लीड गेलेली आहे. आज नगरपालिका इथं जे आहे आजपर्यंत राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. राष्ट्रवादी त्यांना पूर्ण मदत करणार आहे आणि पूर्ण पा खंबीरपणे पूर्ण आमचे पदाधिकारी, आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, जिल्ह्याचे जीवनराव गोरे साहेब सर्व असतील, सर्वजण जे आहे ना सर्व पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे.